शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून जिल्हा परिषदेचे माजी सभापती संग्रामसिंह कुपेकर यांनी विद्यमान आमदार शिवाजी पाटील यांच्यावर सडकून टीका केली आहे. कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग लादण्याचा प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही असा इशारा त्यांनी दिला. गडहिंग्लजमध्ये आयोजित बैठकीत ते बोलत होते. चुकीच्या माणसाच्या हातात हा मतदारसंघ देऊ नका असं निवडणुकीत आपण सांगितलं होतं, आता ते सत्यात उतरताना दिसत आहे अशी टीका त्यांनी केली आहे. विद्यमान आमदार शिवाजी पाटील यांनी शक्तीपीठ महामार्ग चंदगडमधून करावा अशी मागणी केली आहे. त्यानंतर आता गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यात शक्तीपीठ महामार्गाविरोधात वारं वाहू लागलंय. तीन तालुक्यातील शेतकऱ्यांची गडहिंग्लज इथं बैठक झाली. कॉम्रेड संपत देसाई यांनी शक्तीपीठ महामार्गाविरोधात तीव्र लढा उभारण्याचा इशारा दिला. शासनाचं समर्थन करण्यासाठी विद्यमान आमदारांनी शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याची उठाठेव करू नये असं मत विद्याधर गुरबे यांनी व्यक्त केलं. संग्रामसिंह कुपेकर यांनी राज्य सरकार आणि आमदार शिवाजी पाटील यांच्यावर सडकून टीका केली. कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग आजरा, चंदगड आणि गडहिंग्लजच्या शेतकऱ्यांवर लादू देणार नाही असा इशारा संग्रामसिंह कुपेकर यांनी दिला. माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी, बाळेश नाईक, सुनील शिंत्रे, अमर चव्हाण, जयसिंग चव्हाण, अभय देसाई, नितीन पाटील यांची भाषणं झाली.